साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. परभणीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असणाऱ्या संविधानाच्या प्रतिकृतीची एका अज्ञात समाजकंटकानं तोडफोड करून विटंबना केल्याच्या निषेधार्थ तसेच भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या संशयास्पद मृत्यूच्या निषेधार्थ आंबेडकर अनुयायांच्या वतीनं श्रीगोंदा शहर बंदची हाक देण्यात आली होती आणि या बंदला प्रतिसाद देत श्रीगोंद्यामधील व्यावसायिकांनी आपली दुकानं बंद ठेवत कडकडीत बंद पाळलाय. श्रीगोंदा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून मोर्चा काढण्यात आला. यावेळी या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात भीमसैनिक सहभागी झाले होते. श्रीगोंदा तहसील कार्यालय या ठिकाणी मोर्चेचे निषेध सभेत रूपांतर झालं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी परभणी येथील घटनेचा निषेध व्यक्त केला. सदर घटनेस कारणीभूत असलेल्यांवरती कठोर कारवाई करण्यात यावी याबाबत प्रशासनाला निवेदन देखील देण्यात आलंय. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.